नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER Thane महानगरपालिका भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, बघा सर्व पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण TCSचे GKचे प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न सर्व पदासाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, धुळे बघा हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोकण या प्रादेशिक विभागामध्ये विचारले एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, कोकण या प्रादेशिक विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? बघा याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, कोकणामध्ये एकूण 7 जिल्ह्यांचा समावेश होतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, गरमसूर बघा डोंगर विद्यार्थी मित्रांनो नागपूर या जिल्ह्यामधले या ठिकाणी डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, बघा खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी उल्हास या नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी आणि पांझरा या दोन नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तापी आणि पांझरा बघा या दोन नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, मुदावड जे की बघा धुळे या जिल्ह्यामध्ये आहे, या ठिकाणी तापी आणि पांझरा या दोन नद्यांचा संगम या ठिकाणी होत असतो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, डिंबे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? डिंबे हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, डिंबे धरण विद्यार्थी मित्रांनो घोड नदीवरचं या ठिकाणी हे धरण आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, माणिकडोह या धरणाच्या बघा जलाशयाचं नाव शहाजी सागर जलाशय. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर तारापूर महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प आहे. यांची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे?
बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. तर 1400 मेगावॅट विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, मौदा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मौदा बघा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो मौदा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन बघा हा कायदा सन 1972 या ठिकाणी या वर्षीचा कायदा आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे DMER भरती, ठाणे महानगरपालिका भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, आपल्याकडे बघा 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, जो आपल्याकडे सिलेबस दिला होता त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे या ठिकाणी संबंधित म्हणजे ठिकाणी टेक्निकल या ठिकाणी आपल्याकडे प्रत्येक या ठिकाणी पदाचे टेक्निकल प्रश्न या ठिकाणी अवेलेबल आहेत. बघा, तुमच्या ठिकाणी कोणती या ठिकाणी पोस्ट असू द्या, फार्मासिस्ट असेल, समाजसेवा अधीक्षक असेल, फायरमॅन असेल, लिपिक असेल, बघा स्टाफ नर्स असेल, या ठिकाणी तुमची कोणती बघा पोस्ट असू द्या विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे सर्वांचे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सर्वांचे या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. 9922648129 बघा या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाठवले जातील. बघा, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. मायणी बघा हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामधलं पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडक हे खालीलपैकी कशाचे मिश्रण असतात? खडक विचारले, हे खालीलपैकी कशाचं मिश्रण असते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. बघा खडक हे मूलतः खनिजांचे मिश्रण असते. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13वा बघा, विचार प्रक्रिया आणि कल्पना विस्तार बघा या संज्ञा खालीलपैकी कोणत्या एका व्यवसायामध्ये असतात? विचार प्रक्रिया आणि कल्पना विस्तार बघा यांचं हे बघा या संज्ञा कोणत्या एका व्यवसायामध्ये असतात? बघा चतुर्थ व्यवसाय ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 बघा, स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड खालीलपैकी कोणता आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, स्तरित म्हणजे गाळाचे खडक यांचा कालखंड कोणता आहे? तर गोंडवाना कालखंड ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ सिकॉमची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती?
बघा, सिकॉमची स्थापना विद्यार्थी मित्रांनो सन 1966 बघा या वर्षी महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ म्हणजे सिकॉमची स्थापना सन 1966 या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालणारा उद्योग आहे? लाख उद्योग कोणत्या जिल्ह्यामध्ये चालणारा उद्योग आहे? बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राहील. लाख उद्योग विद्यार्थी मित्रांनो भंडारा या जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, NH 48 बघा हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग आहे? NH 48. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता मुंबई दिल्ली विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वाधिक लांबीचा महामार्ग खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग विद्यार्थी मित्रांनो NH 7, option क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? त्याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील. वाई ते महाबळेश्वर यांच्या बघा दरम्यान पसरणी हा घाट लागतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, सन 1853 साली धावलेल्या रेल्वेच्या बघा पहिल्या रेल्वेच्या 3 इंजिनचे बघा नावे खालीलपैकी कोणती होती? बघा, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सन 1853 मध्ये बघा पहिल्यांदा रेल्वे धावली होती. बघा, यांच्या या ठिकाणी रेल्वेच्या इंजिनची नावे कोणती आहेत? बघा, साहिब, सिंध आणि सुलतान या ठिकाणी इंजिनची नावे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना विचारली कोणत्या या ठिकाणी मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या दिवशी झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 18 जुलै सन 1857ला मुंबई विद्यापीठाची स्थापनाही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृत्रिम अवयव केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? कृत्रिम अवयव केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 वानवाडी, जे की पुणे जिल्ह्यामध्ये आहे, या ठिकाणी कृत्रिम अवयव केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी जमात आहे? कोलाम बघा ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी जमात आहे? बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राहील. कोलाम यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आढळणारी आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 0 ते 6 या वयोगटामध्ये विचारले सर्वात कमी बघा स्त्री पुरुष प्रमाण कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता 0 ते 6 या वयोगटामध्ये विचारले सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण विद्यार्थी मित्रांनो बघा बीड या जिल्ह्यामध्ये ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोडो ही कार्यालयीन भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याची कार्यालयीन भाषा आहे? बोडो बघा ही कार्यालयीन भाषा कोणत्या राज्याची या ठिकाणी कार्यालयीन भाषा आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, बोडो ती आसाम या राज्याची या ठिकाणी कार्यालयीन भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल बघा हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पोंगल बघा हा सण प्रामुख्याने तामिळनाडू या राज्यामध्ये बघा तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा पंचमढी विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्यामध्ये या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, भारतामध्ये सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये सर्वाधिक साक्षरतेचं प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 केरळ बघा या राज्यामध्ये सर्वाधिक साक्षरतेचं या ठिकाणी प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो नाल सरोवर बघा हे पक्षी अभयारण्य गुजरात राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी हा चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, मधुबनी बघा हा चित्रकला प्रकार बिहार या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खजुराहो बघा हे मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं मंदिर आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, खजुराहो बघा हे मंदिर विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्यामधले या ठिकाणी मंदिर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणतं शहर आहे? इरई या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणतं शहर आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, इरई नदीच्या काठावर चंद्रपूर शहर आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घोलवड हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? घोलवड बघा हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा घोलवड बघा विद्यार्थी मित्रांनो चिकू या फळासाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे तर तो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अकोला बघा जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक 5 बघा, पाली बल्लाळेश्वर बघा हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पाली बल्लाळेश्वर. बघा, याचं योग्य उत्तर बघा रायगड या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, देऊळगाव रेहेकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? देऊळगाव रेहेकुरी बघा हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो अहमदनगर या जिल्ह्यामधले या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्या बघा महाराष्ट्र मुक्त या ठिकाणी विद्यापीठ नाशिक या ठिकाणी आहे. तर या विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या विद्यापीठाची स्थापना विद्यार्थी मित्रांनो सन 1988 बघा या वर्षी या विद्यापीठाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, सह्याद्री पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झाली? सह्याद्री बघा या पर्वताची निर्मिती कशामुळे झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 प्रस्तरभंग बघा या कारणामुळे विद्यार्थी मित्रांनो सह्याद्री या पर्वताची निर्मितीही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचारले महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा महाराष्ट्र राज्यामध्ये मुंबई शहर बघा विद्यार्थी मित्रांनो हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान या ठिकाणी जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला आहे तर तो कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, रायगड या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला या ठिकाणी येत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेरवली हे जन्मगाव खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं या ठिकाणी जन्मगाव आहे? शेरवली हे कोणत्या एका बघा समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 महर्षी कर्वे यांचे या ठिकाणी हे शेरवली हे त्यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी म्हणजेच यशदा बघा ही संस्था विद्यार्थी मित्रांनो कोणत्या एका ठिकाणी आहे? यशदा बघा ही संस्था पुणे या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुळा नदीवरचा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये येतो? ज्ञानेश्वर सागर हा जलाशय विद्यार्थी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? त्याचे योग्य उत्तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक कोणत्या एका देशाचा लागतो? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा देश कोणता आहे? तर रशिया देश. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणतं आहे? बघा, भारताचं राष्ट्रीय गीत या ठिकाणी विचारलेलं आहे. तर बघा, वंदे मातरम बघा हे भारताचं या ठिकाणी राष्ट्रीय गीत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार बघा भारतामध्ये लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती चौरस किमी होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सन 2000 बघा 11च्या जनगणनेनुसार 382 या ठिकाणी लोकसंख्येची एकूण घनता होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 17वा बघा, मल्याळम ही खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राज्यभाषा आहे? मल्याळम विद्यार्थी मित्रांनो कोणत्या एका राज्याची या ठिकाणी राज्यभाषा आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, मल्याळम ही केरळ या राज्याची या ठिकाणी राज्यभाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लुणी ही नदी कोणत्या राज्यामधून वाहणारी नदी आहे? लुणी बघा ही नदी कोणत्या राज्यामधून वाहणारी नदी आहे? तर राजस्थान बघा राज्यामधून प्रामुख्याने विद्यार्थी मित्रांनो लुणी ही नदी वाहत असते. प्रश्न क्रमांक 19 बघा, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये बघा सोयाबीनचं सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? सोयाबीनचं बघा सर्वाधिक उत्पादन हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक सोयाबीनचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती आहे? मत्स्य उत्पादन. मत्स्य उत्पादन म्हणले त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नील क्रांती असते. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? कोलार आणि हट्टी बघा या सोन्याच्या खाणी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी कर्नाटक या राज्यामध्ये आहेत. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना बघा पेरांबूर हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? पेरांबूर विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा उमेश चंद्र बॅनर्जी विद्यार्थी मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे या ठिकाणी पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 24 बघा, उस्ताद बिस्मिल्ला खा हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित? उस्ताद बिस्मिल्ला खा बघा हे शहिनाई वादक. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोल घुमट बघा हे प्रसिद्ध स्थळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? गोल घुमट विचारले कोणत्या ठिकाणी आहे? विजापूर बघा जे की कर्नाटक या राज्यामध्ये आहे, या ठिकाणी गोल घुमट या ठिकाणी ही प्रसिद्ध वास्तू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सूर्याला सर्वात जवळचा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 बघा बुध हा ग्रह विद्यार्थी मित्रांनो सूर्याला सर्वात जवळचा या ठिकाणी ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाईल ही जगामधली सर्वाधिक लांबीची नदी आहे, तर ती खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहणारी नदी आहे? बघा नाईल ही नदी कोणत्या देशामधून वाहत असते?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे नाईल. बघा, ही जगामधली सर्वाधिक लांबीची नदी इजिप्त या देशामधून ती वाहत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, या समवर्ती सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या 52 आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये कोणत्या वर्षी सर्वात प्रथम जिल्हाधिकारी यांचं पद हे निर्माण करण्यात आले होते? भारतामध्ये सर्वात प्रथम विचारले, जिल्हाधिकारी यांचं पद कोणत्या वर्षी निर्माण करण्यात आले होते? बघा, सन 1772. बघा विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी सर्वात पहिल्यांदा भारतामध्ये जिल्हाधिकारी यांचं पद हे निर्माण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धर्मविवेचन या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केले? धर्मविवेचन या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी पहा धर्मविवेचन या ग्रंथाचं लेखन त्यांनी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, DMER असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, बघा आपल्याकडे 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF व सोबत या ठिकाणी सर्व पदाचे टेक्निकल प्रश्नांचं आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, फार्मासिस्ट ऑफिसर असेल, समाजसेवा अधीक्षक, ग्रंथपाल, ECG technician, laboratory technician, बघा फायरमॅन, लिपिक, बघा तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या विद्यार्थी, सर्वांच्या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वपूर्ण टेक्निकल, नॉन टेक्निकल सर्वांच्या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.